बिझनेस मधून संकट येऊन येऊन
एवढं लहान आहे तरी आला मैदानावर.
मग काय नाद लागतो. बरेच जण म्हणलेले संपला.
हं. आठवणीत राहील असं म्हणजे भेटला. भाऊ, तुम्ही बघू शकता, ह्यो आपला सहा नंबरचा मानकरी बैल आहे. अं, त्याची सुद्धा आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार दादा, अं, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं शशी टिकोळे.
अं, काय सांगताल आजच्या गुलालाबद्दल?
संघर्ष लय केला संघर्ष आहे.
किती वर्षाचा म्हणजे काय सांगता, कधीपासून झटताय गुलालासाठी?
अं, भरपूर दिवसापासून गुलाला गुलालासाठी जगतोय.
हम्म, हम्म.
दोन वर्ष झालं गुलालासाठी आम्ही.
गेल्या वर्षी सीझन आता काढला, पावसाळ्यात बसवून ठेवला होता.
हा हा
आता तिसऱ्या मैदानात पहिलाच गोल.
होय.
हा
तीन मैदान काढला पाहिजे, तिसऱ्या मैदानात पहिला.
हम्म हम्म हम्म. बर, किती वर्षाचा आहे काय? दोन वर्षाचा आहे का?
हा, दोन वर्ष.
कधीपासून या क्षेत्रात आहे तुम्ही काय?
काय भरपूर दिवसापासून, म्हणजे एवढ्या एक दोन तीन वर्षापासून आहे आपलं.
हम्म. तीन वर्षापासून.
हा,
कशी काय म्हणजे इकडे वाटलं तुम्हाला श- शिरावं म्हणून वळला कसं काय?
नाही आपलं कसं आपलं पिकअपचा म्हणजे व्यवसाय बिझनेस आपला गाडीचा.
हम्म. हा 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 हा
ती गाडीच्या बिझनेस मधून संकट येऊन येऊन भाडं करून करून नाद लागला, आव आवड लागली ती.
हा. हा होय, हा हा. बरोबर बरोबर.
हा
म्हणजे आतापर्यंत बऱ्याच जणांची आवड वेगळी होती, म्हणजे घरचे असल्यामुळेच आहेत, पण तुमची गाडी म- तुमची असल्यामुळे येऊन येऊन लागली, थोडस वेगळं वाटलंय.
हा होय.
नमस्कार बाबा, तुझं नाव काय?
नमस्कार. शंभू पाटील.
अ, तू कसं काय कितवीला आहेस?
आठवीला.
मग अ, आता एवढं लहान आहे तरी आला मैदानावर.
मग काय नाद लागतो.
नाद आहे तुला?
मग काय म्हणजे अ, पहिला एक खोंड आणला, त्यापासून नाद लागला.
कसं काय? हा हा.
हो हो.
खायला बियला टाकतोस का नाही खोंडाला? भरपूर टाकत जा, म्हणजे पुढच्या वेळेला अजून नंबर मध्ये आला पाहिजे. हा चालतंय.
चालतंय.
आजच्या गुलालाबद्दल कसा आनंद वाटतोय तुला, काय वाटतंय?
लय आनंद झाला.
का बरं?
बरेच जण म्हणलेले संपला, त्यांच्यासाठी उत्तर दिलं.
हा हा. काय आहे ते?
उत्तर दिलं.
चा- तुमचं नाव?
आम्ही जावीर.
चालतंय. तुम्ही कधी बसणार या क्षेत्रात?
मी दोन हजार नऊ पासून.
दोन हजार नऊ पासून आहे का? काय सांगताल आजच्या गुलालाबद्दल, कसं वाटतंय काय?
मस्त वाटतंय. आमच्या बारक्या पोराचा वाढदिवस आहे आज.
होय, वाढदिवसाचा आज म्हणजे छानच तुमच्या आठवणीत राहील असं म्हणजे वाढदिवस होय ना?
आम्हाला गिफ्टच भेटला.
आपलं रेसल टाकायचं आणि बसून ठेवायचं.
होय.
एक अं, त्या दिवशी विजोरीचं मैदान आणि आजचं मैदानच तेवढं नियोजन करून केलं.
हम्म हम्म.
आजच्या मैदानात तर ते आमचे अं, भोरचे जोडीदार त्यांनी त्यांनी नियोजन केलं.
हम्म. हा हा. धन्यवाद.
धन्यवाद.